मला वृषाली संध्याकाळी.
Hello everyone, good evening. मी आहे वैदेही and welcome back to my channel. तुम्ही सगळेजण कसे आहात? I hope तुम्ही सगळेजण खूप मस्त असाल. तर आम्ही कुठं जात आहोत आणि कशासाठी जात आहोत हे तुम्हाला नक्की या ब्लॉगमध्ये समजेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, स्किप नका करू. You people stay tune.
की दिवाळीचं घरात
किती चेष्टा उडवत होते रे माझ्या ब्लॉगची तुम्ही.
हं? कोण सांभाळायला पाहिजे? गा बसा दिवाळी सणासुदीच घरी.
ए ए बाई, घरी का बस घेऊन येतोस का?
हं.
आणि कुठले सांग सांग कुठले स्वामी समर्थांचा?
स्वामी समर्थांचं. हा, जिंकण्याचा.
करेक्ट. आज छान दिसायलो ना आपण. झोप झाली. आई ग.
हे कसं पोचलं?
पुण्याला किती वेळ अजून?
दीड तास.
दीड तास. मला वाटलं तर मला भूक लागणार नाही.
अरे कहना क्या चाहते हो?
मी येतच नाही जा.
ए, नाही, चल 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 लवकर, भूक लागली ना तुला?
नाही, मी येतच नाही. नाही, मी येत नाही.
चल का.
या मॅडम या.
नाही येत नाही.
Welcome madam.
Haridwar मध्ये आपलं स्वागत आहे.
हरिद्वारमध्ये प्युअर मध्ये आपलं स्वागत आहे.
ठीक आहे. आज वेदू, मी आणि दीदी आम्ही फर्स्ट टाइम असं की दीदीचं लग्न झाल्यापासून आणि माझं लग्न झाल्यापासून आपण तिघं असं एकत्र आलो.
पनीर चिली आहे, एक पनीर चिली दे. हा कुठं आणला शर्ट तुम्ही मॅडम? वेदांत कुठं आणला मी ते शर्ट?
तुमचं आहे.
हे सगळे ड्रेस मी घेते. कम्फर्टेबल वाटतं यार तुझे ड्रेस. तर असं फर्स्ट टाइम झालंय मी, वेदू आणि दीदी आम्ही तिघ जण मिळून आणि अनुप पण आहे, आम्ही असं तिघे जण मिळून पुण्यामध्ये सेलिब्रेट करणार आहोत. Because ताई येणार आहेत सोमवारी म्हणजे उद्याच पुण्याला, मग त्यांना पण घ्यायला यायचं आहे. आणि मग सावीला खूप दिवस झाला भेटलं नाही आहे, तर आम्ही अगोदर प्लॅनिंग केलो की एक दिवस आपण अगोदर जाऊया आणि मस्तपैकी आम्ही तिघ जण भाऊ बहीण मिळून दिवाळी सेलिब्रेट करूया.
प्लॅनिंग आम्ही सगळे म्हणून प्लॅनिंग केलं नाही, मी ठरवले म्हण. आम्ही प्लॅनिंग केलं करत नाही, मी ठरवले असं बोलाय.
मीच ठरवले मी ठरवले की आपण अगोदर जाऊया एक दिवस आणि छानपैकी दीदीसोबत टाइम स्पेंड करू, सावीसोबत टाइम स्पेंड करू.
चल बघ ही गाडी कशी धडकली.
दीदी व्हिडिओ काढायला. ते माणूस आतमध्येच आहे की गाडीतच आहे की?
हा, आत्ता जस्ट झालं वाटतं.
नाही काय का बघा गाडीत मध्ये.
लागलं ना?
समोरच बघ.
Two hours later.
Thank you so much. तू काय म्हणलास मग?
हा, मी म्हणलं
तू काय म्हणला?
हा मोठा असं.
दिसलं ना.
हा
मी थांबलो आहोत चहा प्यायला. कुठे थांबलोय? कांचनमध्ये, हॉटेल कांचनमध्ये आम्ही थांबलो आहोत चहा प्यायला.
हॉटेल
आणि मस्तपैकी क्लायमेट झालाय, तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकतात. तर खूप छान वाटायला लागलंय. आता थोडे फोटोज ते काढतो, व्हिडिओज काढतो आणि मग आम्ही कुठे जाणार ते तुम्हाला नक्की व्लॉगमध्ये समजेल. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. खूप छान वाटायला लागले असं. खूप दिवसानंतर मी अनुप ट्रिपला आलोय. आयडिया छान आहे ना हे?
सगळ्या फ्रेंड सोबत friend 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 hundred percent friend.
Happy Diwali ma'am.
Happy Diwali.
मन कुठं तुला
केवढा मोठा झाला तू.
हॅपी दिवाळी म्हण काकांना. इथूनच मस्ती. हम्म धर.
Diwali.
Happy Diwali. चला बरंच मिनिट झाली, नंतर आमची बोरिंग झाली असते एकदम दिवाळी. हा. मला वृषाली संध्याकाळी म्हणली होती फ्लाईट उद्या.
नाही
नाही ओके तो असं.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
चावी कुठे आहे?
चांगलं आता बाहेर नाही आला ना एकदम.
अरे वा.
ए हॅलो म्हण, हॅलो म्हण.
Happy काय हॅपी काय.
नको ते काढू.
My bro.
तर ह्या वेळेस मी, वेदांत आणि दीदी, म्हणजे दीदीचं लग्न झाल्यापासून आणि माझं लग्न झाल्यापासून आम्ही तिघंजण एकत्र मिळून यावेळेस दिवाळी सेलिब्रेट करत आहोत. तर आता आम्ही आलो आहोत पुण्यामध्ये. तर छानपैकी आम्ही दिवाळी सेलिब्रेट केलो सगळेजण बहीण भाऊ मिळून, तर खूप छान वाटलं. आणि चला, मी हा आजचा व्लॉग इथंच एंड करते. तुम्हाला माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye and take care.